सुंदर असं मैदान संपन्न झालं. जवळजवळ 570 बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग नोंदवला. त्या बैलगाडी मालकांचं आयोजक कमिटीच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे. 570, 64 गट, 8 सेमी आणि एक फायनल या ठिकाणी संपन्न झाला. या मैदानामध्ये या ठिकाणी फायनलचा निकाल, पंचाने दिलेला निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. या ठिकाणी तास क्रमांक 1, तास क्रमांक 1, तास क्रमांक 6 आणि तास क्रमांक 8 या तीन गाड्या उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र आहे. या तिन्ही गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 1 वरती महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील दीपक शेठ साखरे मोरोम साखरे उद्योग समूह भाऊ भुजबळ शिरसतवाडीकरांचा घरचा साथ पळाला सुंदर आणि महबूब, ते उत्तेजनाचे मानकरी ठरले. आणि तास क्रमांक 6 मधून पळालेली गाडी युवा नेते विशाल पाटील यांचा घरचा साथ चेतक आणि निशान. आणि तास क्रमांक 8 वरती पळालेली गाडी श्रीनाथ प्रसन्न मागव प्रसन्न अक्षय फौजी शिंदेवाडी यांचा पाटील आणि त्याच्या जोडीला निलेश मसगुडे यांचा फौजी 7171 हे उत्तेजनाचे मानकरी ठरले.
आणि आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील तास क्रमांक 7 वरून झाली गाडी पंचम क्रमांकासाठी पात्र झाली. संत बाळूमामा प्रसन्न राहुल सरकार संसा यांचा घरचा साथ सोन्या आणि शंभू ते आजच्या भव्य दिव्य मैदानातील 5 नंबरचे मानकरी आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान राहुल सरगर संसरकरांचा घरचा साथ पळाला सोन्या आणि शंभू. सुंदर अशी गाडी आणली अक्षय ड्रायव्हर संसरकरांनी आणि आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य दिव्य अशा मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला जय बाळूमामा प्रसन्न दादासो वलेकर तानाजी वलेकर उंबरमाळे यांचा आदत किंग सर्जा ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. संदीपभाई माळी गोपर, आयुष अमर माळी गोपर आणि तेजस मारुती कोमने यांचा मोठा राणा पळाला आणि त्याच्या जोडीला दादासो वलेकर तानाजी वलेकर यांचा आदत किंग सर्जा पळाला. हे 4 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य दिव्य असं मैदान आदरणीय मनोजदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वरून झाले गाडी गुरुदत्त प्रसन्न माळशिरा या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान पवन ऋषिकेश वाघमोडे, पैलवान बाळू जंजे, पैलवान बिरुल जंजे, उजवीला हिरा यांचा हिरा पळाला आणि डावीला आदत किंग शिवा पळा. हे आजच्या मैदानातील ट्रिपल आमदार केसरी मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये 2 नंबरचा मान पटकला. तास क्रमांक 4 वरून झाले गाडी दुर्गा माता प्रसन्न कुमारी यशस्वी प्रशांत शिंदे पुसेगाव तात्या पहलवान गिरवी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली.
गिरवेकरांचा घरचा साज पळाला. शंभू आणि सोन्या त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मान करते. भव्य दिव्य अशा मैदानातील 1 नंबरचा मान पटकला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी पार्थ नवनाथ मासा, मासा स्टार फार्म काटेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून झाली गाडी कैलासाशी जाधव गुरुजी, हॉटेल पूनम दाबा, राहुल पांढरे, विजय वाघमोडे, विकी बाबा सुळ पंधरे यांचा बजरंग आणि पांडुरंगांना घिसरे, प्रजल कटके बिवरी यांचा सरदार ते आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील ट्रिपल केसरी 1 नंबरचे मानकरी ठरले. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं हार्दिक.